तर नमस्कार मंडळी, मी रसिका धुरी तुमचं आपल्या Royal मालवणी चॅनलवरती खूप खूप स्वागत करत आहे. तर आता मी सकाळी सकाळी उठले, आंघोळ वगैरे करून मस्तपैकी तयार वगैरे झालं आहे. तर सगळ्यात आधी आपण आपल्या बाप्पाच्या पाया पडूयात. तर मंडळी, माझी मम्मी गेली आहे मामाकडे, तर आज मग कपडे धुवचत, तर मी आता जाते व्हळार कपडे धुवूक. तर व्हळार कपडे धुवची मजा जी काय असता ती आज तुम्ही बघा, आणि कपडे धुता धुता मासे पण धरूची मजा जी काय असता ना ती पण तुमका बघूक गावात. तर चला आज कपडे धुवूक. माझ्यासोबत माझो मुंबईचो भाव असा, हे आर्यन हडे बघ. आणि ही कपड्याची बालडी, थोडे आहेत कपडे, थोडे मम्मी धुवून गेली हा, थोडे माका धुवचत. तर अशी पायवाट असा, हिसून चलताना फक्त पाय सांभाळून टाकू आहे, कारण आता पावसाचे दिवस असत. वाट बघा कशी आती, पडाक जाई, बाकी काय नाही. त्या दिवशी मी तिथं पाय घसरून पडलंय. कपडे धुतात हे बघा. मंडळी, ह्यो असा आमचो आपलो छोटंसो होळ, तिथं आम्ही पावसाळ्यात कपडे धुवूक येतो. ऊन लागतात. तर आता हय आपण कपडे धुऊया आणि मध्ये मध्ये मासे पण धरूया. मासे बघा, मासे. एक दोन मासे पकडून दाखवतो एका हातान. दिसता माम बघ, दिसता. तर मंडळी, बघा मासो रेडी आहे बिचारा.
बाहेर कसं गावलं? कपडे धुवूक. असे गुंडांवरती कपडे धुतले की ब्रशची अजिबात गरज लागणार नाही, कारण ते सगळे मस्तपैकी झाकण येतात. आणि तुमच्यातल्या कोणाकोणाक असे व्हळार कपडे धुवूक आवडतात ना, ते माका नक्की कमेंट करून सांगा.
माकाय दिसना नाही आता.
काय दिसणार नाही?
रे, शोधतात थोडे तुका.
कोण?
निलो?
होय.
रसिका, कोण इलो कोणतरी.
कोण इलो?
काय माहित नाही.
माका
अमिषा कोणाक घेऊन इलो.
आता इली काय रे? तर मंडळी, कपडे धुता धुता निरोप इलो, आमल्यान पाहुणे हाडले ना, शिरोळेचे पाहुणे इलेले हत. हे बघा.
नमस्कार.
नाव सांगा बरं, नमस्कार केलं. हा.
राज कावळे.
हा.
विराज कावळे.
कावळे. हे दोघ जण जुळे असत, तो आणि ह्यो, जुळे होत जुळे. हे कोण ओळखत असतात तर नक्की कमेंट करून सांगा. शिरोड्याचे पाहुणे इलेले होत. चला चला, बाय बाय, टाटा. होय. ह्यो मेलो न्हानच जाता, पोरांका भे येता फटाकऱ्याला.
काय फटाकडे नाही. मला जागा ते.
मेले, आम्ही कपडे धुवूक जातो बहिणीक झवऱ्या.
अजून एक पेटे. थांब.
तर पाहुणे इले शिरोडकर, थोडा वेळ बसले, पाहुणचार त्याचं केलो आणि मग ते थोड्या वेळाने गेले. तर आता तसं मी ते गेले तसे परत व्हळार इले, कपडे धुवचे आमचे रवले. आता आम्ही कपडे धुतो. कपडे धुचे रवले आमचे.
बंगलो.
तर मंडळी, कपडे धुवून झाले, आता मी सगळे पिळून घेते. काय बादली भरून घेऊ. तर मंडळी, कपडे धुवून झाले आहेत, पिळून पण झालेत. आता आम्ही घराकडे जातो. मासे बघा, पायांका चावतले आता. बघा.
तर चला, आता आम्ही निघालो घरी. थोडंसं पाणी आता ह्या सगळं आमच्या पाणेकोंड धरणाचं पाणी आहे. आता जाऊया घराकडे. शेजारच्या घरात म्हणजेच बाळदादाच्या घरात आज पूजा असा, तर मग तिकडे जाऊया.